नमस्कार मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला इथं स्क्रीनवरती हे दोन आपल्याला दिसतात प्रश्न, महत्त्वाचे प्रश्न आहेत कारण बोर्ड परीक्षेला येऊन गेलेले आहे. हा जो एक प्रश्न तुम्हाला दिसतोय हा पहिला प्रश्न तो नोव्हेंबर 2020ला आणि मार्च 2022ला येऊन गेला होता आणि हा मार्च 2019 आणि जुलै 2019ला. म्हणजे बरेचसे प्रश्न जे आहेत ते बोर्डाच्या परीक्षेला रिपीट होतात आणि त्याच्यातलेच हे प्रश्न आपल्याला या ठिकाणी इथं दिसत आहेत. पण तर आपण हे प्रश्न सुरुवातीला समजून घेऊयात. बघा, पहिला प्रश्न काय आहे की पी केंद्र व त्रिज्या 3.2 सेमी असलेल्या वर्तुळाला त्यावरील एम बिंदूतून स्पर्शिका काढा. तर आता आपण वर्तुळाला जी स्पर्शिका काढणार आहोत ती स्पर्शिका केंद्राचा वापर करून काढणार आहोत. दोन प्रकारे आपण वर्तुळाला स्पर्शिका काढतो, तर ही केंद्राचा वापर करून कशी काढायची ते आपण बघूयात. बघा, पहिली गोष्ट 3.2 सेमी त्रिज्या असलेल्या वर्तुळाला, तर त्रिज्या किती 3.2 सेमी. मग आपल्या कंपासमध्ये आपण साधारणतः 3.2 सेमी एवढं डिस्टन्स घ्यायचं. तर बघा, ऑलरेडी योगायोगाने 3.2 सेमीच आहे. ते डिस्टन्स घेऊन आपल्याला एक वर्तुळ काढायचं. पण वर्तुळ काढण्याच्या अगोदर आपण एक ना केंद्रबिंदू या ठिकाणी घेऊन ठेवूयात. एक लक्षात घ्या, केंद्रबिंदू आपण घ्या. केंद्र काय बाबा पी आहे. मग पहिला पी केंद्र घेतला. आता मी काय करणार, ह्या पी केंद्रावरती कंपासचा एक टोक ठेवायचं. खूप सोपा प्रश्न आहे. आणि एक वर्तुळ काढून घेतो. ओके, माझ्या हातामुळे कदाचित हे वर्तुळ व्यवस्थित तुम्हाला दिसणार नाही काढताना. तर बघा कशा प्रकारे वर्तुळ काढलं ते तुम्ही पण जरा समजून घ्या. बघा, अशा प्रकारे आपल्याला हे वर्तुळ काढायचं आहे. ठीक आहे, तर नीट व्यवस्थित वर्तुळ काढायचं आहे. तुमच्या लक्षात आलं असेल कसं काढलं. हां, ओके, अशा प्रकारे हे वर्तुळ इथून आपण मस्त असं काढून घ्यायचं आहे. ओके, झालं. आता हे वर्तुळ काढल्यावर आपल्याला काय करायचं आहे, या वर्तुळावरती एक घ्यायचं आहे. केंद्र पी झाली आणि त्रिज्या 3.2 सेमी घेतली. आता याच्यावरती एम बिंदू, समजा मी इथं कुठंतरी हा एम बिंदू घेतो. अशा प्रकारे मी हा एम बिंदू घेतला. आता ह्या एम बिंदूतून मला काय करायचे, वर्तुळाला एक स्पर्शिका काढायची. केंद्राचा वापर करून काढू. चला, केंद्राचा वापर करून म्हणजे काय, पी आणि हा एम यांना जोडून एक पुढे आपल्याला एक रेषा काढायची, किरण काढायचा. समजा अशा प्रकारे काढला, असा घ्यायचा आहे आणि इथे एक बाण काढायचा. हा बाण काढा मित्रांनो, मुलं बाण काढायला विसरतात बऱ्याचदा. ओके, आता यानंतर आपण काय करूयात, या ठिकाणी हा जो एम जो बिंदू आहे त्यावर आपल्याला कंपासचं टोक ठेवायचं आणि कितीही डिस्टन्स घ्यायचं. साधारणतः हे कंपासचं टोक ठेवून अंदाजे कितीही डिस्टन्स घ्या आणि ते डिस्टन्स घेऊन ते अंतर घेऊन या बाजूला एक कंस मारा इकडे असा, बरं का, दिसला तुम्हाला. आणि दुसरा कंस जो आहे ना तो या बाजूला मारा. अशा दोन बाजूला आपल्याला दोन कंस या ठिकाणी मारायचे आहेत. ओके, एक कंस इकडे मारला आणि एक इकडे. बघा, दोन कंस मारले मी. हा जो एक कंस तुम्हाला इथं दिसला असा आणि एक कंस इथं दिसला, हे दोन कंस. हे दोन कंस मारल्यानंतर काय करायचं, मी जरा एक काम करतो, जरा पेन्सिल बदलतो थोडीशी. हां, हे दोन कंस मारल्यानंतर काय करायचं आपल्याला, तर हे दोन कंस मारल्यानंतर एक छोटा रेषाखंड आपल्याला मिळाला आहे. या रेषाखंडाचे काय करायचं आपल्याला, एक लंब दुभाजक काढायचा या रेषाखंडाचा, हा कंस आणि हा कंस. मग त्यासाठी काय करायचं, दोन बिंदू मिळालेत ना आपल्याला. बघा, इथे एक बिंदू मिळाला, हा असा मिळाला, आणि इथं हा दुसरा बिंदू मिळाला. ओके, तर या दोन बिंदूंना घेऊन आपल्याला एक रेषाखंड जो मिळाला आहे त्याचा लंब दुभाजक म्हणजे कसं, पी वर एक कंपासचं टोक ठेवायचं, निम्म्यापेक्षा जास्त अंतर घ्यायचं साधारणतः अशा प्रकारे, आणि एक कंस मारायचा वर. ओके, एक वर एक कंस मारायचा आणि खाली एक कंस मारायचा. ओके, असे दोन कंस मित्रांनो आपण या ठिकाणी मारले.
तसंच आता इथं या बाजूला, आता या बाजूने मारला, आता या बाजूला कंपासचं टोक ठेवून इथून वर एक कंस मारायचा असा, बरं का, एक वर कंस मारला अशा प्रकारे बघा इथं असा, आणि एक आता आपण काय करू खाली एक असा कंस मारूयात. ओके, वर आणि खाली असे दोन बाजूने आपल्याला दोन कंस मारायचे. हे कंस मारल्यावरती बघा इथं मला एक बिंदू मिळाला, साधारणतः नीट बघितलं तर इथं एक मला बिंदू मिळाला, या दोन कंसांचा छेदन बिंदू, आणि वर एक मला बिंदू मिळाला. ओके, आता या दोघांमधून जाणारी एक रेषा मी काढणार. ह्या इथं असं कंपास आपली पट्टी ठेवणार माझी, आणि ह्या पट्टीमधून मी इथून अशा प्रकारे एक हे काढतो बरं का, अशा प्रकारे एक रेषा काढतो. ही जी रेषा आहे ती म्हणजे स्पर्शिका. आता इथं बघा नीट व्यवस्थित आपल्याला ह्या स्पर्शिकेला बाण करायचे. तर अशा प्रकारे ही स्पर्शिका काढली आपण. ओके, तर नक्कीच लक्षात आलं असेल स्पर्शिका कशी काढायची. आता आपण एक काम करू, दुसरा जो प्रश्न या ठिकाणी आपल्याला दिसतोय हा पण समजून घेऊ. इथं काय सांगितलंय की त्रिज्या 3.4 सेमी घ्या. हां, आता त्रिज्या किती सांगितलंय 3.4, मग या ठिकाणी आपण 3.4 सेमी त्रिज्या घेऊ आणि 3.4 सेमी त्रिज्याचं वर्तुळ. मग आता इथं वर्तुळ काढू, इथं आपण एक बिंदू घेऊ आपला. आता केंद्र ए घ्यायला सांगितलंय, कधी कधी केंद्रच दिला नसेल, नसेल दिला तर मग आपण काही घ्या, ओ पी, तुम्हाला जो आवडेल तो केंद्र या ठिकाणी त्यावेळेस आपण घेऊ शकतो. आता इथून मस्त अशा प्रकारे एक आपण वर्तुळ काढू, एक ए वर कंपासचं टोक ठेवून एक छानसं वर्तुळ काढायचं आणि त्रिज्या किती आहे 3.4 सेमी घेतले आपण. ओके, असं एक वर्तुळ काढायचं. काढलं वर्तुळ, वर्तुळ काढल्यावर मला काय करायचं की वर्तुळावर पी बिंदू घ्या. आता इथे आपण कुठेही पी बिंदू घेऊ, बघा या ठिकाणी इथं आपण पी बिंदू घेऊ आणि पी बिंदूतून वर्तुळाला स्पर्शिका, ही पण आपण केंद्राचा वापर करूनच काढूयात. मग केंद्राचा वापर करून काढायचे म्हणजे काय करायचं, या ठिकाणी बघा इथून आपण अशा प्रकारे याला अशा प्रकारे आपण जोडूयात असा. ओके, याला अशा प्रकारे आपण जोडलं, इथं वाढवलं आणि वाढवल्यानंतर इथे कंपासचं टोक ठेवायचं आपण एक मगाच्या प्रमाणे, इथे कंपासचं टोक ठेवून इकडे एक कंस मारायचा, कितीही अंतर घ्या बरं का, आणि इकडे एक कंस मारायचा, दोन कंस मारले, कितीही अंतर घेऊन एक या बाजूला एक कंस मारायचा, एक या बाजूला. ओके, आता तो कंस मारल्यानंतर मला दोन बिंदू मिळतात. मगाशी मी तुम्हाला म्हटलं इथे एक बिंदू मिळाला हा आणि इथं हा बिंदू मिळाला. ओके, आता या दोघांना घेऊन आपण काय करू, या ठिकाणी एक रेषाखंड म्हणजे एक लंबदुभाजक काढू. इथे जो रेषाखंड मिळाला त्याचा, तर तो कसा काढायचा, थोडंसं निम्म्यापेक्षा जास्त अंतर, शक्यतो हा बिंदू आणि पी पेक्षा जास्त अंतर घ्या आणि एक वर कंस मारायचा आपल्याला असा. ओके, वर मारला कंस आणि एक कंस खाली मारायचा, झाले दोन कंस, एक वर मारला एक खाली मारला. आता या इथं एक कंपासचं टोक ठेवायचं बरं का इथे, आणि इथे कंपासचं टोक ठेवून इथून पण वर एक कंस मारायचा आणि इथून असा खाली एक कंस मारायचा. ठीक आहे, मारले. ते मारल्यानंतर हा बिंदू आणि हा बिंदू यांना जोडायचं आणि यांना जोडल्यानंतर आपली स्पर्शिका तयार झाली. ठीक आहे, तर अशा प्रकारे आपण केंद्राचा वापर करून स्पर्शिका काढली. ठीक आहे, हे प्रश्न जवळपास आत्तापर्यंत 4 वेळा बघा आकडे बदलले. इथं त्रिज्या 3.2 आहे, इथं त्रिज्या 3.4 आहे, इथं केंद्र ए आहे, इथं केंद्र पी आहे, इथं केंद्र ए आहे, इथं एम बिंदूतून स्पर्शिका काढायची, इथं पी बिंदूतून स्पर्शिका काढायची. म्हणजे आकडे बदलतील परंतु तुमचे जे स्पर्श म्हणजे प्रश्न जे आहेत ना मित्रांनो तेच राहतील. लक्षात आलं? आता हा पुढचा एक प्रश्न आहे जो प्रश्न आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. इथं काय सांगितलंय, 3.6 सेमी त्रिज्येचे वर्तुळ काढा आणि या वर्तुळाला त्यावरील कोणत्याही बिंदूतून वर्तुळ केंद्र विचारात न घेता स्पर्शिका काढा. आता वर्तुळ केंद्र काढायचं का नाही, केंद्राचा वापर न करता आपल्याला स्पर्शिका काढायची. त्रिज्या किती, 3.6. मग आपण इथून आपली त्रिज्या जी आहे 3.6 आपण या ठिकाणी घेऊ आणि 3.6 घेऊन इथे आपण एक केंद्रबिंदू घेऊ आणि केंद्रबिंदू त्यांनी सांगितलं नाही काय घ्यायचा, मग ठीक आहे आपण सध्या या ठिकाणी हा केंद्रबिंदू घेऊन एक मस्त वर्तुळ अशा प्रकारे आपण काढून घेऊयात. ठीक आहे, हे झालं वर्तुळ तयार, आपलं वर्तुळ रेडी झालं, आपलं वर्तुळ तयार झालं. आता काय करायचं, या वर्तुळाला केंद्राचा वापर न करता, आता ह्या केंद्रबिंदूतून मगाशी जी आपण रेषा मारली होती इथे बघा, इथं काय केलं, केंद्राचा वापर केला म्हणजे हा बिंदू केंद्रबिंदू आणि केंद्रबिंदूतून अशी आपण रेषा खेचली, पी बिंदूतून स्पर्शिका काढायची होती तेव्हा, इथं एम बिंदूतून स्पर्शिका काढायची म्हणजे PM पुढे वाढवला. पण आता आपल्याला ह्या केंद्राचा संबंधच नाही घ्यायचा, केंद्राला टच पण नाही करायचा. ओके, टच पण नाही करायचं म्हणजे काय करायचं बघा, आता या ठिकाणी आपण एक काम करू, मी समजा इथे एक बिंदू घेतो, या बिंदूला नाव देतो पी, या पी बिंदूतून मी स्पर्शिका काढायची समजा. मग पी बिंदूतून स्पर्शिका काढताना आपण काय करायचं, या ठिकाणी पी बिंदू घेऊन एक आंतरलिखित वर्तुळ काढायचं आपण. बघा या ठिकाणी अशा प्रकारे एक वर्तुळ, वर्तुळ नाही त्रिकोण काढायचा, अशा प्रकारे एक त्रिकोण काढायचा. ओके, त्रिकोण जो <clears throat> वर्तुळामध्ये असेल, वर्तुळाच्या वरील ज्या बिंदूमधून एक त्रिकोण, हा एक बिंदू घ्यायचा आणि अजून दोन कुठल्याही वर्तुळावरचे बिंदू घ्यायचे आणि एक त्रिकोण काढायचा, सरळ त्रिकोण काढायचा, बाकी काय झंझट नाही, काय टेन्शन नाही. हा त्रिकोण काढला, त्रिकोण काढल्यानंतर काय करायचं, एक साधं काम करायचं. हा जो पी मधून मला स्पर्शिका काढायची ना, तर हा जो कोन आहे हा किंवा हा कुठलाही घ्या, या कोनाला एकरूप कोन इथं, आता हा जो कोन आहे ना जी किती मापाचा आहे तो, त्याला एकरूप कोन इथं काढायचा. तर कसं काढायचं सांगतो, कंपासमध्ये कितीही अंतर घ्या बघा, आणि ह्या इथे एक ह्या वरती एक टोक ठेवा, या शिरोबिंदूवर कंपासचा एक टोक ठेवा. ठीक आहे, असं एक टोक ठेवला आपण शिरोबिंदूवरती, शिरोबिंदूवर टोक ठेवून एक कंस मारायचा असं इथून, बरोबर, इथून असा एक कंस मारायचा. ओके, किती अंतर घ्या, कंस मारा. पण कंस मारल्यानंतर आता अंतर बदलायचं नाही, आता तेच अंतर घेऊन पी वर एक कंपासचं टोक ठेवायचं आहे. ओके, पी वर कंपासचं टोक ठेवून इथून असा कंस मारायचा असा.
ओके, इथून जो या त्रिकोणाच्या एका बाजूला टच होईल अशा प्रकारे कंस मारायचा. मारला, समजलं का तुम्हाला? P वर कंपास म्हणजे इथून जो कंस मारलाय तेवढंच अंतर घेऊन P वर कंपासचं टोक ठेवून आपण काय केलं, दुसरा कंस मारला. तो दुसरा कंस मारल्यानंतर बघा इथं मला जे दोन बिंदू मिळाले, हा एक बिंदू दिसतोय तुम्हाला आणि इथं एक बिंदू मिळाला. हे जे दोन बिंदू आहेत ना यांच्यामधलं अंतर मोजा. आता मोजायचं म्हणजे पट्टीने नाही, कंपासमध्ये अंतर घ्यायचं बरं का. या दोघांवर कंपासमधलं मध्ये अंतर घेऊ. हे बघा एवढं अंतर घेतलं कंपासमध्ये, हे अंतर घेतलं. आता हे अंतर घेऊन काय करायचं, इथं जो एक बिंदू तुम्हाला मिळाला होता त्या बिंदूवर कंपासचं टोक ठेवायचं, ठेवला आणि इथून एक कंस मारायचा या आर्कवरती. मारला कंस. हा कंस मारल्यावर हा जो तुम्हाला एक बिंदू मिळाला आहे, हा बिंदू आणि हा स्पर्श बिंदू यांना जोडून आपल्याला एक स्पर्शिका मिळते. ओके, इथून अशा प्रकारे केंद्राचा वापर न करता आपल्याला एक स्पर्शिका एकदम आरामात मिळून जाईल. अशा प्रकारे आपण केंद्राचा वापर न करता स्पर्शिका काढू शकतो. ओके, तर दोन स्पर्शिका आपण बघितल्या, एक केंद्राचा वापर करून आणि केंद्राचा वापर न करता. तर हे तीन प्रश्न खूप महत्त्वाचे होते. तर आपण आणखी काही प्रश्न या ठिकाणी बघूयात. बघा या ठिकाणी पुढचा एक प्रश्न मला या ठिकाणी दिसतोय. बघा हा जो प्रश्न आहे हा सुद्धा खूप महत्त्वाचा आहे. तर जास्तीत जास्त इम्पॉर्टंट प्रश्न आज आपण बघण्याचा प्रयत्न करू, जास्तीत जास्त प्रश्न आज आपण कव्हर करण्याचा प्रयत्न करू. इथं काय दिलंय, 3.3 सेमी त्रिज्येचे वर्तुळ काढा. चला काढू. त्यामध्ये 6.6 सेमी लांबीची जीवा PQ काढा. बिंदू P व Q मधून वर्तुळाला स्पर्शिका काढा. स्पर्शिकांबाबत तुमचे निरीक्षण नोंदवा. आणि आता त्याच्यानंतर हे खालचं हे लक्षात नका ठेवू बरं का, हे पुढचं काय प्रश्न हा चुकून आलेला एवढा भाग, ठीक आहे, याला आपण विसरा. पहिलं काय करू, 3.3 सेमी त्रिज्येचे वर्तुळ काढा. चला याचं 3.3 सेमी त्रिज्येचं वर्तुळ काढू. 3.3 सेंटीमीटर अंतर घेऊ आणि एक वर्तुळ काढू. ठीक आहे, मग आता या ठिकाणी इथं आपण एक बिंदू घेतला. ओके, आणि याचा केंद्रबिंदू काय हवा, 3.3 सेमी त्रिज्येचे वर्तुळ काढा. त्यामध्ये 6.6 सेमी लांबीची जीवा PQ काढा. आता या वर्तुळाला केंद्राला नाव काय द्यायचं ते सांगितलं नाही, पण ठीक आहे आपण वर्तुळ काढून टाकू. चला 3.3 सेमीचा काढायला सांगितलं आहे, तर इमानदारी 3.3 सेमीचा आपण अशा प्रकारे हा वर्तुळ काढलेला आहे. ठीक आहे, 3.3 सेमी त्रिज्येचं वर्तुळ काढलं. आता या वर्तुळाची एक जीवा जी आहे ना मित्रांनो, एक ऑब्झर्वेशन इथं बघा, जीवा किती आहे, 6.6 सेमी. आता 3.3 सेमी त्रिज्या ही जीवा त्रिज्येच्या दुप्पट आहे. मग त्रिज्येच्या दुप्पट जी जीवा असते तिला काय म्हणतो आपण, त्रिज्येचा व्यास म्हणतो. म्हणजे ही काय आहे, त्रिज्येचा व्यास, सॉरी वर्तुळाचा व्यास म्हणतो बरं का. ही जी जीवा आहे ते त्रिज्येच्या दुप्पट आहे, 3.3च्या दुप्पट आहे, म्हणजे हा व्यास झाला. मग आपल्याला काय करायचं, व्यास म्हणजे हा या वर्तुळातून जाणार, वर्तुळाच्या केंद्रबिंदूतून जाणार असणार आहे. ओके, मग इथं आपण काय काढला, हा व्यास या ठिकाणी काढला, याला आपण नाव द्या PQ.
इथं नाव द्या P, इथं नाव द्या Q. कितीचं आहे बाबा? 6.6 सेमी. इथं लिहा 6.6 सेंटीमीटर लांबीची बाबा ही जीवा. सर्वात मोठी जीवा म्हणजे व्यास असतं. आता मला P आणि Q या दोघांमधून स्पर्शिका काढायची. मग आपण काय करू, केंद्राचा वापर करून काढू. मग याला इथं पुढे वाढवूयात असं, बरं, मगाशी जसं वाढवलेलं तसं, आणि इकडे पण वाढवू, कारण मला इथून पण काढायचे ना, इथून पण काढायचे इकडे वाढवलं, इथून पण काढायचे इकडे वाढवलं. ओके, आता मला Q बिंदूतून काढण्यासाठी मी काय करणार, इथे कितीही डिस्टन्स घेणार थोडंसं, ते डिस्टन्स घेऊन इकडे एक कंस मारणार, बरोबर, मगाशी मारला तसा, आणि तसाच कंस इकडे पण मारायचा आपल्याला. या बाजूला पण एक कंस आपण या ठिकाणी मारून घेतला. ओके, दोन कंस मारले. आता दोन कंस मारल्यावर दोन बिंदू मिळाले, हा एक बिंदू मिळाला, हा एक बिंदू मिळाला, बरं. मगाशी जशी स्पर्शिका काढली तशीच काढायची, बाकी काय नाही करायचं. आता इथं थोडंसं निम्म्यापेक्षा जास्त अंतर घ्यायचं आणि इथून आपण वर एक कंस मारायचा आणि इथून आपण खाली एक कंस मारायचा, मारला. त्याच्यानंतर बघा इथून इकडे एक कंस मारायचा आणि इथून इकडे एक कंस मारायचा. आता स्पर्शिका कशी काढायची आपल्याला माहिती आहे. इथून थोडंसं निम्म्यापेक्षा जास्त अंतर घेऊन वर एक कंस मारला, खाली एक मारला, त्यानंतर इथून घेऊन आपण वर एक खाली एक मारला. आता त्याच्यानंतर हा जो बिंदू आहे हा आणि हा जो बिंदू आहे हा, यांना जोडून आपली एक स्पर्शिका तयार झाली. ठीक आहे, आता ही स्पर्शिका जी झाली ती कुठून झाली बाबा, Q बिंदूतून आपण ही स्पर्शिका काढली, बरोबर. आता आपल्याला आणखी एक स्पर्शिका काढायची ती P बिंदूतून. मग त्यासाठी काय करा, इथं कंपासचं टोक ठेवून मगाच्या सारखीच प्रोसिजर, एक इकडे एक कंस मारा कितीही अंतर घेऊन आणि एक इकडे एक कंस मारा. ठीक आहे, आता हे दोन कंस मारले, थोडंसं निम्म्यापेक्षा जास्त अंतर घ्या, इथं कंपासचं टोक ठेवा आणि इथून इकडे एक कंस मारा असा आणि इथून इकडे एक कंस मारा, मारला, हे दोन कंस मारले. आता इथं एक कंपासचं टोक ठेवा आणि इथून वर एक कंस मारा आणि इथून खाली एक कंस मारा. ठीक आहे, आता आपल्याला माहिती आहे हे कसं करायचं. आणि आता त्याच्यानंतर परत इथं हा एक बिंदू मिळाला आपल्याला आणि हा एक बिंदू मिळाला, यांच्यामधून आपण काय करू, अशा प्रकारे <clears throat> एक स्पर्शिका काढून टाकू. झाली ही दुसरी स्पर्शिका. आता या दोन स्पर्शिका काढल्यानंतर तुमचं मत काय बाबा या ठिकाणी मांडायला सांगितलं तर इथं लिहायचं की या दोन्ही स्पर्शिका एकमेकींना समांतर आहेत, असंही आपण या ठिकाणी काय करू शकतो, सांगू शकतो. ठीक आहे, तर अशा प्रकारे हे काही प्रश्न आपण बघितलेले आहेत. आता यानंतर सुद्धा आपल्याला काही प्रश्न आहेत बघा. आता यानंतर आता जवळपास आपण 3-4 प्रश्न बघितले, 4 नंतर आता बघा हा एक पाचवा प्रश्न आहे. तर जास्तीत जास्त प्रश्न आपण आपल्या आजच्या चर्चेमध्ये आपण <clears throat> बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. बघा, ओके, बघा या ठिकाणी काय 3.4 सेमी त्रिज्येचे वर्तुळ काढायला सांगितलं आपल्याला आणि त्यामध्ये 5.7 सेमी लांबीची जीवा MN काढा, M व N मधून वर्तुळाला स्पर्शिका काढा. ओके, आता इथं पण बघा तशाच प्रकारचा एकंदरीत प्रश्न आहे. आपण काय करू, पहिलं 3.4 सेमीचं त्रिज्येचं वर्तुळ काढू.
मग कंपासमध्ये हा प्रश्न बघा नोव्हेंबर 2020ला आला होता. सरळ 3.4 सेमीचं वर्तुळ काढायचं. इथं काय करायचं आपल्याला, जीवा. हा जो प्रश्न आहे काय करायचं आपल्याला, या प्रश्नामध्ये वर्तुळाची एक जीवा आहे आणि जीवेच्या अंत्यबिंदूतून आपल्याला स्पर्शिका काढायला सांगितल्यात. अशा प्रकारचा प्रश्न खूपदा येऊन गेलेला आहे, त्यामुळे हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. तर पहिला आपण 3.4 सेमी त्रिज्येचं एक वर्तुळ काढू. ठीक आहे, या ठिकाणी वर्तुळाचा असा केंद्रबिंदू घेऊ आणि इथून आपण एक 3.4 सेंटीमीटर त्रिज्येचं एक वर्तुळ व्यवस्थित काढून घ्यायचं. ठीक आहे, बरोबर. हे अशा प्रकारे आपण एक वर्तुळ काढून घेतलं, 3.4 सेंटीमीटर त्रिज्येचं वर्तुळ काढलं. ओके, आता 5.7 सेमी लांबीची जीवा MN. आता जीवा जी MN आहे, जीवा MN किती आहे बाबा, 5.7 सेंटीमीटर. मग आता 5.7 सेंटीमीटर लांबीची जीवा कशी काढायची, मग एक काम करा, इथं कुठला एक बिंदू घ्या, त्याला नाव द्या M. तर कुठलाही बिंदू घ्या, त्याला आपण M नाव द्यायचं, कारण MN जीवा काढायची ना, M घ्यायचा आणि नंतर N साठी काय करायचं, कंपासमध्ये 5.7 सेंटीमीटर अंतर घ्यायचं. किती, कंपासमध्ये आपल्याला 5.7 सेंटीमीटर अंतराचं कंपासमध्ये आपण या ठिकाणी घेऊ, किती, 5.7. ओके, आणि 5.7 सेंटीमीटर अंतर घेऊन M वर कंपासचं टोक ठेवून इथं एक कंस मारायचा, बरोबर. हा कंस मारल्यानंतर इथं जो बिंदू मिळेल तो बिंदू काय झाला आपला N, कळालं. आणि M आणि N ला इथं आपण जोडून टाकू, या दोन बिंदूंना M आणि N ला जोडलं. M आणि N ला जोडलं म्हणजे आपला MN किती झाला, 5.7 सेंटीमीटर. ठीक आहे, आता काय करायचं, हा M बिंदू आणि हा N बिंदू या दोन बिंदूतून आपल्याला या वर्तुळाला स्पर्शिका काढायच्यात. आता दोन बिंदूतून दोन स्पर्शिका येतील. ओके, आता ह्या स्पर्शिका आपण कशा काढू, केंद्राचा वापर करून. इथं प्रश्न असाही सांगितला जाऊ शकतो की केंद्राचा वापर करून स्पर्शिका काढा किंवा केंद्राचा वापर न करता. आता इथं काहीच सांगितलं नाही, मग आपण काय करू, केंद्राचा वापर करून काढू. जर काय बोलले असते बाबा केंद्राचा वापर करून काढा तर करून काढायचंच आहे, पण केंद्राचा वापर न करता म्हटलं असतं तर केंद्राचा वापर न करता काढावी लागली असती, पण आता सध्या दिलं नाही तसं, मग दोघांपैकी कुठल्याही पद्धतीने काढला तरी चालेल. मग M मधून काढण्यासाठी मगाशी आपण काय केलं बाबा, हा जो बिंदू आहे त्याला वाढवलं होतं असं. ओके, आणि N मधून काढण्यासाठी हा केंद्रबिंदू आणि याला आपल्याला वाढवायचा आहे. ओके, म्हणजे केंद्रबिंदूचा वापर करून काढण्यासाठी केंद्रबिंदू आणि हा N बिंदू यांच्यातून एक अशी रेषा आपल्याला वाढवायची. ठीक आहे, आता आपण काय करू, M मधून स्पर्शिका काढण्यासाठी आपल्याला माहिती आहे इथं कितीही अंतर घ्यायचं, इकडे एक कंस मारायचा आणि इकडे एक कंस मारायचा, बरं का, दोन साईडला दोन कंस मारायचे आपल्याला माहिती आहे. इथं केंद्रबिंदू, इथं जो हा बिंदू आहे M, त्यावर कंपासचं टोक ठेवून वर एक कंस मारला आणि इथं एक मारला. ओके, आता थोडं अंतर वाढवायचं आणि वाढून मग इथं एक कंपासचं टोक ठेवायचं, इथून वर एक कंस मारायचा, खाली एक कंस मारायचा, मारला. आणि त्याच्यानंतर तेवढंच अंतर घेऊन बदलायचं नाही, इथं ठेवायचं, या बिंदूवर ठेवायचं आणि इथं ठेवून वर एक कंस मारला आणि त्याच्यानंतर इथून असा खाली एक कंस मारला. ठीक आहे, अशा प्रकारे आपले दोन कंस काढल्यानंतर इथे एक बिंदू मिळाला, इथे एक बिंदू मिळाला. आता या दोन बिंदूंमधून जाणारी आपल्याला एक स्पर्शिका मिळेल. ओके, जी M बिंदूतून जाईल. ठीक आहे, मग इथून अशी आपण एक स्पर्शिका काढली. या स्पर्शिकेला व्यवस्थित बाण वगैरे जरा द्या, बरीच मुलं बाण देत नाही. ओके, आता एन बिंदूतून काढायचे. मग एन बिंदूतून काढण्यासाठी काय करायचं, एन वर कंपासचं टोक ठेवायचं, नेहमीप्रमाणे इकडे एक कंस मारायचा आणि इकडे एक कंस मारायचा. ठीक आहे, दोन कंस मारले, इथं एक इकडे एक, थोडंसं अंतर वाढवायचं. मग या कंसावर एक कंपासचं टोक ठेवायचं आणि वर एक कंस मारायचा आणि खाली एक कंस मारायचा. ठीक आहे, ते झाल्यानंतर आता इथं परत कंपासचं टोक ठेवायचं, इथून वर एक कंस मारायचा आणि खाली एक कंस मारायचा. ठीक आहे, आता इथं कंस व्यवस्थित छेदले नाही तर इथून परत आपण इकडे एक कंस मारू आणि इथून थोडासा वरून एक खाली कंस घेऊया. ठीक आहे, आता हे दोन बिंदू मिळाले, हा एक बिंदू आणि हा एक बिंदू, यांच्यातून जाणारी एक आपण काय करून घेऊयात, एक स्पर्शिका अशी काढून टाकूयात. तर अशा प्रकारे काय झालं, आपल्या दोन स्पर्शिका काढल्या आपण. तर हे काय झालं बाबा, केंद्रबिंदूचा वापर करून आपण स्पर्शिका काढल्या. पण या स्पर्शिका कशा काढल्या हा प्रश्न समजून घ्या नीट, की एक जीवा काढले, जीवा काढल्यानंतर जीवेच्या अंत्यबिंदूतून स्पर्शिका काढायला प्रश्न विचारला जातो. हा प्रश्न जवळपास 3 मार्कांसाठी विचारला जातो. ओके, तर 3 मार्काला हा प्रश्न विचारला गेला होता. यस, तर आता बघा पुढचा जो एक प्रश्न आहे, पुढचा एक प्रश्न आता आपण अजून सुद्धा काही प्रश्न बघण्याचा प्रयत्न करूयात, जास्तीत जास्त प्रश्न आज बघूयात, म्हणजे जेणेकरून पुढे आपल्याला थोडासा <clears throat> म्हणजे जास्तीत जास्त प्रश्न आज होतील आपले. ठीक आहे, म्हणजे पुढच्या व्हिडिओमध्ये कमी प्रश्न आपले राहतील पुढच्या व्हिडिओसाठी. आता इथे बघा, हा जर प्रश्न आपण बघितला, याच्यात काय आहे, 4.2 सेमी त्रिज्येचे वर्तुळ काढा. आता त्याच्यानंतर वर्तुळ केंद्रापासून 7 सेमी अंतरावरील बिंदूतून त्या वर्तुळाला स्पर्शिका काढा. आता हा प्रश्न कुठला आहे, वर्तुळाला वर्तुळाच्या बाहेरील बिंदूतून स्पर्शिका काढायची. आता ती कशी काढायची बघा, सगळ्यात पहिली गोष्ट 4 सेमी त्रिज्येचं वर्तुळ काढू. चला आपण 4.2 सेमी त्रिज्येचं, समजा इथे केंद्रबिंदू घेतला आपण O आणि 4.2 सेमी त्रिज्या घ्यायची. ठीक आहे, वर्तुळाची त्रिज्या आपण घेऊ 4.2 सेंटीमीटर. ओके, 4.2 सेंटीमीटर घेऊन एक मस्त असं वर्तुळ काढून घेऊ, जास्त टेन्शन घ्यायचं नाही, प्रश्न खूप सोपा आहे हा. तर अशा प्रकारे 4.2 सेमी त्रिज्येचं एक वर्तुळ आपण या ठिकाणी काढलं. आता काय करायचं आहे, या वर्तुळाला केंद्रापासून 7 सेमी अंतरावर वर एक बिंदू घ्यायचा आणि तिथून स्पर्शिका काढायची, म्हणजे वर्तुळाच्या बाहेरच्या बिंदूतून. आता 7 सेमी अंतरावर कसा घ्यायचा बिंदू, इथून आपण काय करू, 7 सेमी अंतरावर, इथं आपण इथं बघा 1 पासून इथं 7 सेमी ठेवलं, 7 सेमी अंतरावरती हा बिंदू घेतला. ओके, हा इथं मला मिळाला बिंदू, याला वाटलंच तर जोडू आपण. हा बिंदू मला मिळाला 7 सेमी अंतरावर, ज्याला मी नाव देतो P. ठीक आहे, आता हे अंतर किती बाबा तुमचं 7 सेंटीमीटर आहे. या O केंद्रबिंदूपासून 7 सेंटीमीटर अंतरावरती पी बिंदू आहे. किती? 7. आता या पी बिंदूतून स्पर्शिका काढायच्यात, म्हणजे एक स्पर्शिका अशी वर जाईल, एक स्पर्शिका अशी खाली येईल. ठीक आहे, मग आता आपण काय करू, मार्च 2019ला प्रश्न विचारला होता बघा. आता एक काम करायचं, आता इथे एक आणि इथे एक बिंदू आपल्याला पाहिजेत. मग त्यासाठी काय करायचं, हा जो एक रेषाखंड मला मिळाला आहे OP, त्याचा लंब दुभाजक काढायचा. मग त्याचा लंब दुभाजक कसं काढायचं, कंपासमध्ये थोडंसं निम्म्यापेक्षा जास्त अंतर घेऊन वर एक कंस मारायचा आणि खाली एक कंस मारायचा. मारला, असे दोन कंस मारले, एक वर आणि खाली. आता P वर कंपासचं टोक ठेवायचं, एक वर कंस मारायचा अशा प्रकारे आणि अशा प्रकारे खाली कंस मारायचा. एकदम सोपं आहे बघा. O वर कंपासचं टोक ठेवून वर एक कंस मारला, खाली एक, मग P वर कंपासचं टोक ठेवून वर एक कंस मारला आणि खाली एक कंस मारला. ठीक आहे, आता हे जे दोन बिंदू मला मिळालेत, हा एक बिंदू मिळाला आणि हा एक बिंदू मिळाला, या दोन बिंदूंना मी जोडतो. ठीक आहे, जोडून टाकतो, एकदम आरामात जोडून टाकतो. या दोघांना जोडलं. आता मला काय काय मुलं म्हणतील की सर इथं बघा ना, आता आपण याला जोडल्यानंतर इथं स्पर्शिका नाही आली, याला इथं आच्छादून गेली, तर ही स्पर्शिका नव्हती काढायची आपल्याला. ही जी रेषा आहे ना मित्रांनो, कधी आतमध्ये येईल, बाहेर पण येऊ शकते, त्याच्यामुळे काय टेन्शन नाही घ्यायचं. मग आता काय करायचं, ही स्पर्शिका इथं जी छेदलेली, सॉरी स्पर्शिका नाही आहे, हा जो रेषाखंड इथं जो छेदला आहे याला आपण म्हणतो लंबदुभाजक म्हणतो. ओके, हा जो लंबदुभाजक या रेषाखंडाला इथं जो छेदलेला आहे, तर हा बिंदू जो आहे ना, तर एवढं अंतर घ्यायचं आणि एवढं अंतर आणि केंद्रबिंदूपर्यंतचं अंतर, कितपर्यंत, केंद्रबिंदूपर्यंतचं, इथून केंद्रबिंदूपर्यंतचं अंतर घ्यायचं आणि ते घेऊन वर एक कंस मारायचा. बघा या ठिकाणी असं वर्तुळाला वर एक कंस मारला आणि वर्तुळाला खाली एक कंस मारला, किंवा इथून तुम्ही असं एक वर्तुळ पण काढू शकता, असं वर्तुळ सुद्धा तुमचं या ठिकाणी इथं होईल, पण ते वर्तुळ काढायच्या भानगडीत नाही पडलं तरी चालेल. वर आणि खाली एक एक कंस मी मारला आणि ते मारल्यावर मला बघा इथं एक वर्तुळावरती बिंदू मिळाला आणि इथं एक वर्तुळावरती बिंदू मिळाला. या दोन बिंदूतून मी स्पर्शिका काढू शकतो. बघा इथून अशा प्रकारे ही जी एक स्पर्शिका झाली आणि नंतर इथून अशा प्रकारे ही दुसरी माझी एक स्पर्शिका होणार आहे. ठीक आहे, ही दुसरी स्पर्शिका होणार आहे. तर अशा प्रकारे हा जो प्रश्न आहे आपण सोडवू शकतो. वर्तुळाच्या बाहेरील बिंदूतून आपण वर्तुळाला स्पर्शिका काढू शकतो. ठीक आहे, येस. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबूयात. इथून पुढचे काही महत्त्वाचे प्रश्न आहेत ते आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये बघूयात. ओके मित्रांनो, धन्यवाद.